नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण आलेलो आहोत आज शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ल्याचं हे मुख्य प्रवेशद्वार आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो अजून किती किती वर आपल्याला जायचं आहे. असं वाटतं की आज कोणीच नाही आहे, पण आता आपण पाहू शकता किती लोक खाली आहेत. या सगळ्या मोटरसायकली लागलेल्या आहेत. सकाळी सकाळी अनेक लोक वर चढत असतात.
हॅलो, अरे आवाज येत नाही रे बाळा तुझा.
दुपारचं लोक थोडंसं टाळाटाळ करत असतात.
हॅलो.
अजून आपल्याला निम्म्यापेक्षा जास्त वर जायचं आहे. वरती शिवाई मातेचं मंदिर आहे, तिथपर्यंत जायला साधारण आपल्याला अर्धा तास तरी लागणारच आहे. अतिशय सुंदर असा हा निसर्गरम्य नजारा पाहू शकता आपण. त्या ठिकाणी धरण आहे, येडगावचं धरण आहे. आणि आता आपण दरवाजाच्या एकदम जवळपास आलेलो आहोत. शाळेची ही मुलं आहे. दुसरा दरवाजा, गणेश दरवाजा, हा दुसरा दरवाजा लागलेला आहे. असे सात दरवाजे आहेत आणि मग त्याच्यानंतर आपण वर जाणार आहोत. पाहू शकता तुम्ही.
नाही तर
हे शिवनेरी किल्ल्यावरती ज्यावेळी जर शत्रू जर आले तर शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी ही त्या काळामध्ये बनवलेली जागा. पाहूया, याच्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. अगदी बरोबर आलेलो आहोत आणि इथून फार दूरवरच दिसतंय. याच्याच इथं टेहळणी बुरुज दिसतंय. बरंच वरून भारी आहे. जे आपण पाहिलं असेल, गाडी चाललेली आहे, एकदम चेंडू सारखी गाडी दिसते, जसं की आपल्याला दिसत असेल. फार दूरवरच अगदी स्पष्ट पण दिसतं. दोन्ही बाजूने दगड दिसते किल्ल्याचे. एक दुर्बीण सारखं बनवलेलं आहे टेक्नॉलॉजी त्या काळामध्ये. फारच छान.
पूर्णच आज आपण शिवनेरी किल्ला करणार आहोत. पूर्ण किल्ला दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं सुंदर असं लोकेशन, सुंदर असा जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आणि आता पाहूया परत एकदा किती खोल आहे. अजून आपल्याला निम्म्याच्या वर जायचं आहे. इथून पायऱ्या आहेत आणि ही जी किल्ला आहे, किल्लाची ही तटरक्षक भिंत आहे समोरची आपल्याला दिसत असेल ती. वरची साधारण आता कडक एक वाजलेली आहे आणि आपण चाललेलो आहोत. उन्हाचा काय आपल्याला त्रास एवढा होणार नाही, कारण आपण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. इथला जो स्पॉट आहे फारच भारी आहे. आलेला आहे हत्ती दरवाजा. आता हा मेन दरवाजा, खाली एक दरवाजा आपण पाहिला. म्हणजे पहा, जर शत्रू आला तर त्याला कितीतरी दरवाजामधून यावं लागणार आहे, तेव्हा कुठेतरी याच्यावरती आक्रमण होऊ शकतं आणि हा किल्ला हाती लागू शकतो. पण हे केवळ आणि केवळ अशक्य आहे. जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरी किल्ला आहे आणि जुन्नर तालुक्यामध्येच दोन देवस्थान आहेत गणपती बाप्पाचे, एक ओझर आणि लेण्याद्री. जवळच आहे इथून. इथून आपण जाणार आहोत डायरेक्ट मंदिरामध्ये. पहिलं शिवाई मातेचं आपण दर्शन घेणार आहोत. इकडे वरती ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते ठिकाण आहे जन्मस्थळाचं. पहिल्यांदा आपण इकडे जाऊया. अरे कुठं किती वाजता आलते रे सकाळी?
सकाळी आम्ही दोन दोन वाजता निघलो होतो.
रात्री?
हा.
इथे
हा, इटा का इटा आम्ही अकरा वाजता आलो. नाही, अकरा शिरेगाव.
कुठून आले तुम्ही? शिरेगाव कुठं आलं?
ते लासूर स्टेशन,
जिल्हा?
जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, संभाजीनगरवरून आले का? ओके.
यंदाच्या वर्षी प्रत्येक किल्ल्याकडे गेलो का सहली आपल्याला दिसतात. पाठीमागे काय एवढ्या सहली दिसाय नसायच्या, पण यंदाच्या वर्षी सहलीचं प्रमाण खूपच आहे. त्यामुळं मुलांचा जो उत्साह आहे तो खऱ्या अर्थाने वाखाणण्याजोगा आहे. तुम्ही कुठून आले?
शिरेगाव.
शिरेगाव. तुम्ही?
शिरेगाव.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. इकडं आईचं दर्शन घेण्यासाठी बरेच जण गेलेले आहेत. इकडं जास्त गर्दी दिसते. म्हणजे काही लोक जाताना दर्शन घेतात आणि काही लोक परत पाठीमागे यायचं, त्याच्यापेक्षा मग आधी किल्ल्यावरती जातात आणि मग इकडे येत असतात. आता तुम्ही आल्यानंतर नेमके काय करणार, कसं करणार ते तुम्ही ठरवायचं. आधी किल्ल्यावरती जायचं की मग की आधी आईचं दर्शन घ्यायचं. आता हे जरा सिटी साईडले पोरं दिसतात जरा.
विथ गुगल पण आहे आमच्याकडे.
लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याचे अंकुशाचं मार. आणि म्हणून लहानपण जे असतं ते माणसाचं खरंच सुंदर असतं, देखणं असतं आणि काय टेन्शन वगैरे नसतं, जबाबदारी नसते आणि मस्त जीवन बालपणीचं असतं. त्यामुळे पोरं छान पद्धतीने आनंद घेत आहेत. आणि असं प्रमाणापेक्षा जास्तच लहान मुलं आहेत, मोठी माणसं कमी आहेत पण लहान मुलं जास्त आहेत. आणि खऱ्या अर्थानं लहान मुलांना आपला छत्रपती शिवरायांचा इतिहास, महाराष्ट्र महाराष्ट्राचा इतिहास हा कळणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत ते त्या स्पॉटला जाणार नाही तोपर्यंत त्यांनाही या गोष्टी उमजणार नाही आहे. त्यामुळं शिक्षकांचे आभार. इथून एक रस्ता आहे, I think so गेल्या वर्षी आम्ही इकडूनच गेलो होतो. तर पाहूया आता जाताना सुद्धा असाच प्रयत्न करूया, चुकलं तरी काय हरकत नाही. या ठिकाणी सुरक्षेसाठी काही पोलीस बांधवसुद्धा तैनात करण्यात आलेले आहेत, कारण आज सहा फेब्रुवारी आहे, एकोणीस फेब्रुवारीला या ठिकाणी फार मोठा उत्सव असतो, त्यामुळे ते पण ह्या ठिकाणी नियोजन करण्यात आलेले आहे. भारत देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय श्री नरेंद्र मोदी हे शक्यता आहे येण्याची, त्यानुसार कडोकड बंदोबस्त आहे यंदाच्या वर्षी.
अतिशय छान पद्धतीचं हे नियोजन आहे. एकोणीस तारीख एकोणीस फेब्रुवारी जवळच आलेली आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ज्या ज्या वेळेस आपण गडकिल्ल्यावरती जात असतो त्या त्यावेळेस अशा पद्धतीची माहिती असते आणि ती निश्चित वाचत चला. या ठिकाणी नीलमोहराचं झाड आहे. आपल्याला आता हे गडकिल्ल्यांवरती आल्यानंतरच पाहायला मिळतं. आणि अखेरीच आपण आलेलो आहोत आई शिवाई देवीचं दर्शन करण्यासाठी. फार मस्त आणि छान वाटतं. आज खऱ्या अर्थाने ह्या लहान मुलांनी चांगलाच उत्साह वाढवलेला आहे. आणि इथे एक दरवाजा आहे. लिस्ट तुम्ही पाहू शकता हा सुंदर असा दृश्य नजारा, हो की नाही? छत्रपती शिवाजी महाराज की वा वा. पोरांमध्ये करण आहे म्हणायचं, नाही तर आम्ही ज्यावेळेस शाळेमध्ये होतो त्यावेळेस काय असं काही. पहा आजूबाजूचं पण दाखवतो तुम्हाला, सुंदर अप्रतिम. आपण आता मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करणार आहोत. आतमध्ये गेलं तर मोबाईल बंदी आहे, त्यामुळे आपण इथूनच दर्शन घेणार आहोत. मी जाणार आहे आतमध्ये, पण मोबाईल बंदी आहे. हे मंदिराच्या पाठीमाग आपण आहोत आणि हा जुना रस्ता, जुना रस्ता म्हणजे तटबंदी, किल्ल्याची तटबंदी. याला खूप वर्ष झालेले आहेत, त्यामुळं तो जुना जो रस्ता होता तो पडझड झालेली आहे. आणि या मध्ये मध्ये ज्या दिसतात तुम्हाला गुहा दिसतात, कपरी आहे आतमध्ये, तर ते गुहा टाईप आहेत. ते नेमकी लोक काय खाली वाकून पाहताय ते आपणही खाली पाहूया. आता दोरखंड टाकलेला आहे. या साफसफाईचं काम चालू आहे. या रोपवेने खाली उतरून ही लोक काम करतात. बघा किती जबरदस्त आहे. खाली शाळेची पोरं येताना परत, आणि तिकडचा एक रस्ता, असे एक दोन आणि हा एक तीन रस्ता.
आणि भीमाशंकर जाऊ.
भीमाशंकर. ओके, हे तुमचे शिक्षक आहे का?
हा.
सर, किती मुलं आणलेत?
आमचे मुलं हे चौपन्न, पंचावन्न, बारा, सदुसष्ट.
सदुसष्ट आहे का? यंदाच्या वर्षी खूप मुलं दिसतात सहलीला, काही कारण?
तसं विशेष असं काही नाही, पण मग एका दिवसाच्या मुक्कामाच्या सहली काढण्याकडे बऱ्याचशा शाळांचे कल असतो.
हां, हे दरवर्षी काढता का तुम्ही सहल?
हा, मी आता आता मुख्याध्यापक म्हणून यावर्षी तर पहिल्यांदाच माझी सहल, पण मी ॲज अ शिक्षक, पदवीधर शिक्षक होतो, तरीसुद्धा दरवर्षी सहल काढायचो, कारण विद्यार्थ्यांना ऐतिहासिक वारसा समजला पाहिजे, आहे की नाही?
अच्छा अच्छा. हां, अच्छा, समजलं पाहिजे.
अं, आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी, अं, आपल्या भवितव्यासाठी किती मेहनत घेतली त्याचं यावरून त्यांना एक अं, माहिती मिळते
हम्म, किती कष्ट केले, रक्त सांडले.
चला पटापट.
समजा या या गोष्टी.
बरोबर आहे. तुमच्या शाळेचं नाव सांगा ना सर.
आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरेगाव,
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरेगाव.
शिरेगाव. तुम्ही मुख्याध्यापक आहात, तुमचं नाव सांगा ना.
विठ्ठल आसाराम नरोडे.
विठ्ठल आश्रम नरवदे. Okay okay. आता इथून कुठे निघणार आता तुम्ही?
आता आमचा पुढचा प्रवास भीमाशंकर, अं, देहू आळंदी, नंतर पुणे दर्शन, नंतर सिंहगड आणि परतीनं उद्या परती.
हां, त्याच्यानंतर? हां हां, सिंहगड झाल्यानंतर परतीला.
हा, रात आळंदीचा, आळंदीला साडेआठ नऊ वाजेपर्यंत आळंदीला.
आता मुक्काम कुठं आजचा? आळंदीला मुक्काम. अच्छा, म्हणजे शेवटचा तुमचा सिंहगड किल्ला.
हा, सिंहगड झालं का रिटर्नला गणपती रांजणगाव आणि आमचे गाव.
हां हां, रांजणगाव तुम्हाला लागेल शिरूरमध्ये.
हो,
चालेल चालेल, धन्यवाद सर.
Thank you.
Chhatrapati Shivaji Maharaj की.
जय.
आता आलेलो आहोत मेनाचा मेनाचा दरवाजा, मेना दरवाजा, सॉरी. इथे सुद्धा दरवाजाला असं टोकदार असं लोखंडाचं अनुकुचीदार लोखंड आहे, जेणेकरून जरी सैन्य आलं तर त्यांना हा दरवाजा जो आहे तो उघडता आला नाही पाहिजे. म्हणजे पहा, सुरक्षा किती महत्त्वाची असते. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य आहे ते स्वराज्य असंच उभं राहिलं नाही. हां, आपल्याकडून जर एखादी गोष्ट हरवली तर आपण दुसऱ्याला दोष देत असतो, नाही का? प्रशासनाला, सिस्टीमला, घरातल्या माणसांना. पण इथे रक्षण करत असताना आपणच आपलं मजबूत असं रक्षण करायचं असतं, संरक्षण करायचं असतं आणि सुरक्षेची काळजी घ्यायची असते. आता हा मेना दरवाजा झाल्यानंतर कुलूप दरवाजा. हां, म्हणजे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलेलं आहे ते स्वराज्य असं उभं राहिलं नाही. त्याच्यासाठी अभ्यास होता महाराजांचा, नियोजन होतं, कष्ट होते, मेहनत होती, संघटन कौशल्य होतं.
तर पहा ना, शिवनेरी किल्ल्यावरती येत असताना आपल्याला किती दरवाजे लागलेले आहेत आणि मग त्याच्यानंतर मेन किल्ल्यापर्यंत आपण पोहोचणार आहोत.
ए, ए, परवीन शेटजी.
मित्र जरा थकलेला दिसत आहे. हा, आता आपण सर्व दरवाजे पूर्ण करून वरती आलेलो आहोत. झाडे खूप आहेत आणि आता इथे टर्न मारायचा. हे सगळे लहान मावळे आहेत. आज सगळे लहान मावळ्यांचे पलटण आलेले आहे. तुम्ही कुठून आलात? कोल्हापूर. अरे बापरे, शाळा कोणती आहे तुमची? अच्छा, बरंच लांबून आला तुम्ही. हे सागाचं झाड आहे, हे सागाची झाड. हं. काय botanical name Tectona grandis family Lamiaceae. साग. तर तुम्ही शिवनेरी किल्ल्यावरती जरूर या आणि आल्यानंतर कुठे असा कचरा वगैरे टाकू नका, इथे डस्टबिनमध्ये टाका. शिवनेरी किल्ल्यावरती तुम्हाला कुठेही असा कचरा सापडणार नाही. इकडे गार्डन आहे, ही सगळी कोल्हापूरची पलटण आहे, कोल्हापूरचे मावळे. आणि हे गार्डनमध्ये आलेले काही पर्यटक आहे, शिवप्रेमी आहे आणि ते आता इथे थोडासा आराम करत आहे. मागच्या वेळेस आलतो त्यावेळेस आम्ही ह्या टेबलवरती जेवण केलं होतं. तर आज काय आम्ही जेवण वगैरे करणार नाहीत. आज किल्ला तुम्हाला पूर्ण दाखवणारच आहेत, त्याच्याशिवाय का आज मागं हटायचंच नाही. हा, इथे हे वड आहे, वडाचं झाड आहे. सर कुठून आलात?
कोल्हापूर.
कोल्हापूर. अरे वा,
तुम्ही?
आम्ही इथलेच आहे, जुन्नर तालुका.
हां हां.
हो, कोल्हापूर. हे वडाचं झाड, अतिशय सुंदर असा नजारा. ओके.
कोणाला वाटलं होतं
हा आहे अंबरखाना. अंबरखाना म्हणजे काय, ज्या ठिकाणी दारुगोळा वगैरे जे असतं ना त्या काळामध्ये, तो त्या ठिकाणी ठेवला जायचा. आणि त्याच्या पाठीमागे मला असं वाटतं की ते नाही, हा अंबरखानाच आहे. ते घोड्यांचं जे आहे ते मला वाटतं पुढे आहे. हा अंबरखाना आहे. शॉर्टकटच्या रस्त्याने आलेलो आहे. हा थोडासा शॉर्टकटचा रस्ता आहे. इकडून पण एक रस्ता आहे. पाच एक मिनटं वाचून जातात. आता तुम्हाला पाहायला मिळेल खरा निसर्ग. पहा तुम्ही काय निसर्ग आहे. बापा बापा बापा, डोळ्याचे पारणे फिटतात ज्याला म्हणतात ते. आणि आता नुसतं असं सपासप चालायचं. दुपारचे दीड वाजलेले आहे. म्हणजे अर्ध्या तासामध्ये आपण वर आलो. इकडं थांबलोच नाही आपण. थांबायचा काही विषयच नाही. दम लागला तरी चालेल, पण थांबायचं नाही. बरंचसं काम शिवनेरी किल्ल्यावरती झालेलं आहे. पाठीमागून काही आमचे सहकारी येत आहेत, पुढे काही सहकारी गेलेत.